नमस्कार, या चॅनलच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाषाण पुणे येथील काही शिवमंदिरं दोन पाहणार आहोत. रामनदी ही पाषाणमधील जुनी नदी जी मुळशीला उगम पावते खाटपेवाडीला आणि तिथून शहरात येते. त्या नदीच्या काठावर ही म मंदिरं वसलेली आहेत. पहिलं देवस्थान आहे वाकेश्वर विठ्ठल, एक सुबक नंदी आणि छोटंसं मंदिर आपण पाहत आहात. धडपळे कुटुंबाने हे स्थापन केलं. येथील देव्हाऱ्यामध्ये जो म्हणजे शंकराची पिंड आहे ती कुलूप लावून ठेवलेली असते आणि परवानगी नाही पूजेला. याचं कारण असं, कारण त्याऐवजी ही जी मूर पिंड आहे तिची पूजा करण्यास परवानगी आहे. याचं कारण असं की काही वर्षांनी म्हणजे सतराशे बासष्ट साली जरी हे मंदिर स्थापन झालं तरी काही वर्षांनी पिंडीवर परधर्मीयांनी हल्ला केला. त्यामुळे सुरक्षितता म्हणून त्यांनी बाहेरच्या पिंडीवर पूजा अर्चाला परवानगी दिलेली आहे आणि आतली पिंड ही नेहमी गाभाऱ्यात सुरक्षित ठेवलेली असते. हा इतिहास इथे लिहिलेला आपण दिसतो. अतिशय सुबक हे असं मंदिर आहे आणि पाषाण गावातून जवळच आहे. आणि पाहता आपण एक दीपमाळसुद्धा आहे. या मंदिरात शिवरात्रीला उत्सव होतो आणि प्रवचनसुद्धा होते. दुसरं जे मंदिर आपण पाहणार आहोत ते आहे सोमेश्वरवाडी पाषाण येथील मंदिर. सोमेश्वरवाडी म्हणजे पाषाणमध्ये आहे, म्हणजे बाणेर रोडवर आतल्या बाजूला. अतिशय भव्य असं हे मंदिर आहे. प्रवेश करताच आपल्याला मारुतीचं, काळभैरवनाथाचं आणि गणपतीचं मंदिर छोटंसं दिसतं. त्यानंतर मुख्य मंदिर आहे, आपण पाहू शकता ओम नमः शिवाय लिहिलं. मुख्य मंदिरामध्ये फोटोग्राफीला परवानगी नाही आणि अतिशय सुबक असा नंदी आणि खालच्या बाजूला शिवलिंग आहे. आपण परत पाहताय की इथे आपल्याला सुबक असं छोटंसं मारुती मंदिर दिसतं आहे. नंतर त्याच्या बाजूला गणेश मंदिर पण आहे आणि काळभैरवनाथ मंदिर पण आहे. आणि या मोठ्या आवारात आपल्याला अनेक पिंपळाचे वृक्ष, वडाचे वृक्ष आणि बेलाचे वृक्ष दिसतील. अतिशय मोठ्या आवारात आपण इथे बघू शकता आणि हे गणपती मंदिर आपल्याला दिसतं. याचप्रमाणे या मंदिराचा इतिहास म्हणजे पेशव्यांचे मित्र जे सिव्हिल इंजिनियर होते शिवराम आबा चित्राव यांनी हे मंदिर बांधलं. त्यांनी अनेक मंदिरं पुण्यातील बांधली आणि पेशव्यांच्या देणगीवरून, म्हणून त्यांची समाधी या मंदिरात आपल्याला दिसते. आपण नंतर या त्यांची समाधी पाहूया. तर असं हे मंदिर म्हणजे संपूर्ण दिवसभर उघडं असतं, सकाळी सहा ते संध्याकाळी आठपर्यंत. आणि कार्तिक पौर्णिमेला अतिशय चांगला उत्सव असा इथे होतो, दिवे लावतात. हा चित्राव यांची समाधी आपण पाहताय. आणि या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथे ज्योतिर्लिंगाच्या प्रतिकृती असणारं एक मंदिर आहे. पाहताय आपण, एक नंदी उत्तम असा दिसतो. त्याचप्रमाणे एक शिवशिल्प आहे आणि ज्योतिर्लिंगाच्या जी काही मंदिरं आहेत बारा बारा ज्योतिर्लिंग, त्याची अतिशय सुंदर अशी प्रतिकृती आणि मागे चित्र आपल्याला दिसतं. तर असं हे मंदिर सर्वांनी पाहावं असंच आहे. आपण पाहताय मोहक शिवशिल्प. आणि त्यानंतर आपण अनेक मंदिरांच्या प्रतिकृती पाहूया ज्या बनवलेल्या आहेत आणि त्याची नावं आपल्याला दिलेली आहेत.